पत्नीच्या त्रासामुळे तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना येरवडा भागात घडली आहे. तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून पत्नीसह तिच्या आईविरोधात येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय साळवे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पत्नी दीपाली साळवे वय वर्ष चोवीस, तिची आई संगीता अडागळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अक्षय याची आई लक्ष्मी साळवे वय वर्ष बावन्न यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षयचा दीपालीशी सहा महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. विवाहानंतर दीपाली आणि तिची आई संगीता यांनी अक्षयला आईवडिलांपासून वेगळे राहण्यास सांगितले. वेगळे राहण्यासाठी त्याच्यावर दबाव आणला. त्याच्या विरोधात येरवडा पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या. पत्नी आणि सासूच्या त्रासामुळे अक्षयने एकोणीस सप्टेंबर रोजी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. पत्नी आणि सासूच्या त्रासामुळे मुलगा अक्षयने आत्महत्या केल्याचे त्याची आई लक्ष्मी साळवे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस उपनिरीक्षक दळवी पुढील तपास करीत आहेत.